प्रेक्षको नमस्कार, मी विक्रांत पाटील, आपण पाहताय sadetod marathi news. प्रेक्षको, सध्या आपण तासगाव तालुक्यातल्या हातनूर गावामध्ये आहोत. हे हातनूर गाव सातत्यानं वेगवेगळ्या अंगाने चर्चेत असतं, समृद्ध असलेलं असं गाव आहे. प्रसिद्ध असं होनाई मंदिर याच हातनूर गावामध्ये आहे. काही दिवसांपूर्वीच आपण या सडेतोड न्यूजवरती गणू रामोशी या क्रांतिकारकाची सुद्धा कव्हर स्टोरी केलेली होती, ती देखील आपण पाहिली असेल. हे गाव कुस्ती क्षेत्रामध्ये सुद्धा कधी काळी नावाजलेलं असं गाव आहे. या गावामध्ये अनेक नामांकित पैलवान झाले, पण याच गावातल्या एका पैलवानानं भल्या भल्या पैलवानांना धूळ चारली, चितपट केलं, त्यांना आसमान दाखवलं. भले भले महाराष्ट्र केसरी झालेले, उपमहाराष्ट्र केसरी झालेले, महाराष्ट्र चॅम्पियन झालेले पैलवान हे त्यांच्यासोबत कधी काळी कुस्ती खेळले होते, त्यांना देखील त्यांनी चितपट केलेलं होतं. आज त्यांचं वय पंच्याऐंशी आहे. असं म्हटलं जातं की शेर कभी बूढ़ा नहीं होता, शेर चाहे बूढ़ा हो जाए लेकिन उसका रुतबा कभी कम नहीं होता. शेर जब शिकार के लिए निकलता है तब भी सारा जंगल खामोश हो जाता है. आणि हे निश्चितपणानं चपखलपणे या पैलवानाच्या बाबतीत लागू होतं. दादू पैलवान या नावानं ते सर्व परिचित कधी काळी संपूर्ण राज्याला होते. सत्तरीच्या दशकात गाजलेलं नाव दादासो पाटील हे त्यांचं नाव आणि दादू पैलवान हे त्यांचं टोपण नाव. या मुलाखतीमध्ये सध्या ते स्वतः आपल्यासोबत आहेत आणि त्यांचं संबंध कुटुंबीय देखील आपल्यासोबत आहे. आबा नमस्ते, तुमचं नाव काय पूर्ण?
नमस्ते. दादा बाबुराव पाटील.
तुम्ही किती साली कुस्त्या करत होता?
हा, शाळा नाही कशाला साथ देण्यात राहते.
पैलवान कोण कोण होते तुमच्या विरोधात त्यावेळी खेळलेले?
ती सांगितले मग अशी नाव इस्माईल, आत्माराम, पुन्हा भोयट्याचा एक होता बाळ परिवार.
हा हा
पुन्हा तुम्हाला सांगतो
तुमच्या विरोधात कोल्हापूरचे कोणतरी पैलवान होते ना?
होती की.
कोण होते?
बाळूचा आपले.
दादा थोरात तुमच्या विरोधात खेळले होते काय?
होय, पाडला मी त्याला.
पाडले?
हां.
ते दादा थोरात परत उप महाराष्ट्र केसरी झालं, माहिती आहे का तुम्हाला?
होय.
महाराष्ट्र चॅम्पियन कुठे झालता तुम्ही?
महाराष्ट्र चॅम्पियन कोल्हापूरला.
आता वय किती आहे तुमचं?
असं की पंच्याऐंशी शहाऐंशी असे आहेत असं.
आता काय खाताय का नाही जेवण वगैरे काय?
काही नाही.
आवाज खणखणीत आहे का आबा तुमचा?
होय.
पैलवान एक खुराक म्हणायचं अजून आहे
नाही.
आपल्यासोबत. प्रेक्षको, त्यांचं कुटुंबीय देखील आहे, त्यांचे बंधू सुद्धा आहेत आपल्यासोबत, महादेव पाटील. काय सांगाल आबांच्या बद्दल?
आबा चांगले खेळत होते आणि आमच्यात एक पैलवान होता बाबा बळी पवार म्हणून तिथला इंडियन लेवलचा पैलवान होतो.
हम्म हम्म बर
लोकांनी तीन वेळा पाडलेलं त्यांना
हम्म हम्म बळी पवारांना तुम्ही स्वतः ती कुस्ती बघितलेली?
बळी पवार. मी नाही पाहिलेली, पण मला माहीत पडल्यानंतर ही गावातल्या लोकांनी सांगितलं.
हम्म कुणी सांगितलं तुम्हाला ते? तुम्ही पण त्यांची बंधू आहे, काय भावना आहे तुम्हाला?
बळी पवारांनी पाटील होईल माझ्या संग, मी पहिल्यांदाच आहे त्यांच्या संग.
हा, तुम्ही स्वतः कुस्ती केलेली आहे?
हो, मी स्वतः कुठे गेला.
म्हणजे एका घरात दोन दोन पैलवान होते म्हणायचं.
आमच्या घरात तुम्हाला सांगितलं सात ते आठ वेळ पहिला नाही अजून.
हम्म हा,
आठव्यापासून त्याचा पहिलवान अजून थांबलेला नाही.
बर.
आज तास आहे.
हा.
आज ना बळीबाबाला पाडले, भीमराव कोकरू आणि भीमराव कोकरू आणि कोकरू भीमरावांना पाडले.
भीमराव मानेंना सुद्धा पाडले?
पहिल्यांदा त्यालाच पाडले.
बर बर.
वाळव्यात वाळव्यात
हम्म.
भीमराव माने कोकरुडीचे का?
कोकरू कोकरू
कोकण कोकण
कोकरुडचे. हा.
कोकरूड.
हा गाव कोकरू त्यांचं.
पाडलं.
प्रेक्षको, आता माझ्या हातात काही नावं आहेत. रामा माने कोल्हापूरचे, विष्णू जोशींकर कोल्हापूरचे, बरोबर आहे, नाथा पवार, असे त्या काळात गाजलेले सगळे पैलवान त्यांनी पाडलेत. आणि आता यांचे बंधू आहेत महादेव पाटील, त्यांनी आपल्याला स्वतः सांगितले की बळी पवार, म्हणजे त्या काळात त्यांच्याबरोबर कुस्ती धरायला कोण तयार नसायचं बळी पवारांच्या बरोबर, त्यांना सुद्धा आबांनी पाडलं होतं.
नाही पाडले.
आणि हे ज्यावेळी दादू पैलवान म्हणजे आबा ज्यावेळी त्या फडात फिरायचे असे त्यावेळी यांच्या जोडीचं पैलवान मिळायचा नाही, किंबहुना त्यांच्याबरोबर कुस्ती खेळायला कोणी धाडस सुद्धा करत नव्हतं. आता दादा थोरात कालवडे कराडचे हे उप महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. काही वेळापूर्वी त्यांचा दादा कालवडेंचा स्वतः आम्हाला फोन झाला, त्यांनी सुद्धा सांगितलं की आबांच्या बरोबर कुस्ती खेळायला कोणी तयार नसायचं. आज आबांचं वय पंच्याऐंशी आहे, पण ज्या ठिकाणी कुस्ती असेल तिथं सायकलवरनं त्यांचा प्रवास असायचा. तुम्ही बघितलंय का सायकलवरनं प्रवास केलेला?
हो, बघितलं, पाहिलं.
कुठं कुठे गेले सायकलवरनं?
आमचा ही सांगली जिल्हा तो पण कोल्हापूरला मग माहेर गेल्यावर कोल्हापूरला सातच्या टायमाला उभा नाही, सायकल केली तर जाऊन कोल्हापूरला चॅम्पियन झाले टायमाला.
हा हा बर, कोल्हापूरला. आणि कुठे कुठे गेले सायकलवर?
हां, आणि ह्या जिल्ह्यात जवळ हा तेवढं सगळी गाव आम्ही सायकल गेले.
आ मग जिजो जिजो काय.
सातारा जिल्ह्यात पक्क सायकल गेले, सातारा जिल्ह्यामध्ये.
हम्म. आबा सायकलनं जात होता एवढ्या लांब?
होय,
होय, एकटा.
जेवणाच कसं?
जेवण वगैरे कसं?
जेवण तुमच्या त्या माणसांनी बामण माणसांचं.
कोण कोण दिल बरोबर भाकरीच काय
जिथं जिथं कुठं कुस्ती असेल तिथं जेवण करायचं. आता काय गुडघं बिडगं दुखायत होतं, दुखत होतं का नव्हतं तुमचं कुस्ती सायकल चालवून?
तर तवा नव्हतं चुकत.
आबा तुम्ही नव्वद नव्वद किलोमीटर सायकल चालवलेली त्यावेळी, काय वाटत नव्हतं तुम्हाला?
होय, काय नाही.
किती वजनी गटात खेळायला होता तुम्ही?
सत्तावन्न किलो.
सत्तावन्न किलो. आणि त्यावेळी तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियन झाला होता.
हां,
ते दादा थोरात कालोडे माहित आहेत का?
हा, आता मी पाडलंय माहीत आहे होय.
बळी पवार,
पाडलंय त्याला मी.
बळी पवारांना सुद्धा पाडलंय.
होय.
पैलवानाची जी रग असते ना, रग, ते अजून सुद्धा त्यांच्या आवाजात जाणवते. त्याला पाडलंय, एका मिनिटात त्याला आसमान दाखवलं, अजून सुद्धा ती पैलवानी भाषा आपणाला खरं तर बघायला मिळते. कुटुंब म्हणून तुमच्या काय भावना आहेत?
काय माहिती आहे का की तेव्हा ते चांगलेच खेळत होते, त्यांना का खायला मिळत नाही.
खायला मिळालं नाही. म्हणजे पैलवानाचा जो खुराक असतो तो त्यावेळी मिळाला नाही.
नाही नाही मिळत.
साधे शेतकरी कुटुंबातले होते. आबा शेती करत होते.
हो, करत होते.
तुम्ही आबांच्या पेक्षा लहान.
लहान आहे मी.
आबा सगळ्यात थोरले का?
आई
आबा तीन नंबरला आहेत.
तीन नंबर. तुम्ही भाऊ भाऊ किती जण?
सहा जण भाऊ आहे.
सहा जण. बहिणी?
बहीण एक हं.
बहिणी. आबांची पत्नी आहे.
आहे. दोन मुलं, दोन मुली.
स्वतः आबांची बघितलेली एखादी कुस्ती आहे का?
स्वतः काय मी बी इथं नव्हतो तर बरं का, ह्यांनी बघितलं नाही.
हा. तुम्ही बघितली आबांची कुस्ती?
ते मी कुस्त्या केलं.
कुठली कुस्ती बघितली तुम्ही?
ह्याला पाहिलं खूप भीमराव मारलं पाहिलं मी बघितले या.
बघितले. कशी झाली होती कुस्ती त्यावेळी?
हो. आ कुस्ती भीमराव त्याला क- येऊन दिलं नाही आम्हाला पहिलवानला आमच्या.
बर.
वाळव्यात
त्यांनी पंचान थोबाड दिली.
पंचावन्न.
पंचान थोबाड त्या गावात कशाला कुस्ती त्याच्या आडवाला तो तुझी जोड आहे का म्हणून
कुणाला?
आम्हाला.
बर.
ते आमच्यासाठी माणसं तीन ती कुस्ती लावून बघून त्याला पाडलं.
हम्म. म्हणजे पंचानं आबानं मारलं होतं.
हा,
हं.
हम्म.
तरी ते मारलं म्हणला तर कुस्ती त्याला पाडलं तर मी सगळं पैसे मी भरतो, ती माणसं म्हटली त्यातली.
हम्म. हम्म.
आणि कुस्तीवर तीनच मिनिटं त्यानं पाडलं त्याला. मग परत पाया पडला आम्ही, मस्त मस्त पाया पडला, मग आम्हाला चुकले म्हणला.
हा, हा.
त्यातनं सलग पाच सहा पोर पोर तुम्ही दादा थोरात बाळूसाहेब सलग पाच सहा पोर तिथे पाडली त्या भागातच.
तिसऱ्या मिनिटात कुस्ती केली होती आबांनी.
हा, तिसऱ्या मिनिटात.
हा. तुमच्या हातनूरमध्ये अजून सुद्धा काय नावाजलेलं पण आता आत्माराम तात्या वगैरे.
होय,
आत्माराम पैलवान आहे, इस्माईल पैलवान आहे.
हा.
इस्माईल पोला आहे.
हा.
हं.
इस्माईल पैलवान पण इथलेच हातनूरचे.
होय, अर्जुन पाटील.
हा, हो.
त्यांच्याबरोबर सुद्धा आबांच्या कुस्त्या झाल्या होत्या.
होय होय, त्या त्या एका जोडीत होती.
हं. एका जोडीच होती.
हम्म, हम्म, हम्म.
आत्माराम पैलवान.
तुम्ही स्वतः कुस्त्या केल्या होत्या ना?
होय.
तुमचा पैलवानाचा खुराक म्हणून घरात तुम्हाला काय मिळायचं त्यावेळी?
आम्हाला काय ना, आम्ही रोज लोकांना रोजगार जातो.
अहो, पण सगळी झाली.
हा.
ही रोज बस सकाळ सकाळ दुपार कुस्त्या जातो आम्ही. रोज लोकांना रोजगार संग रोजगार बस काढायची ते खोऱ्यानं.
आब- आबा आबा तुम्ही व्यायाम काय काय करत होता? जोर बैठका
एक हजार दोन हजार बैठक दिवसात नव्ह, एका तासात.
एका दिवसात, एका तासात एवढं मारत होता? एक हजार जोर आणि एक हजार बैठका.
हां हां
कुठं तालीम होते? गावातच का?
गावातच.
हा, आबांचा व्यायाम बघितला तुम्ही जवळ?
होय
अं, म्हणजे एक हजार जोर मारत होते, एक हजार बैठका.
होय होय.
तुम्ही आबांच्या बरोबर व्यायाम केलाय का कधी?
मला आम त्यांच्यावर निभलं नाही. मी त्याच्यावर लढत करतो, मला आम त्यांच्यावर निभला नाही.
हम्म. बरं, तो विषय राहिलाच की पैलवानाचा खुराक चांगला असला पाहिजे असं म्हणतात.
आम्हाला खोराक अजिबात काय नव्हता.
काय खात होता तुम्ही?
आम्ही हे घरात आम्हाला कारवून मिळत नव्हतं.
जे काय मिळेल ते खायचं आणि कुस्ती करायची.
काय मिळेल ते ह्या माणसासंग घरात काय मिळेल ते खायचं.
हम्म.
ह्यांचं कुटुंब आमचं मोठं असल्यामुळे आम्हाला आणच नाही.
शक्यतो लग्न झालं की पैलवानाची कुस्ती सुटते, पण आम्ही आत्माराम ताते तुमच्या गावातले आहेत पैलवान, त्याने असं सांगितलं की यांचं लग्न झाल्यानंतर सुद्धा त्यांनी कुस्त्या केल्या.
होय होय होय. थोरल्या पोरगीचं लगीन होऊन तिला ती तीन पोरं झाल्यानंतर कुस्ती केली.
बर, म्हणजे नातू आल्यानंतर सुद्धा कुस्ती केलेली आहे.
त्या टायमाला ही हा ना मराठी आमचे ना.
महाराष्ट्र चॅम्पियन झाले. हम्म. आ- आबांची मुलं किती आहेत?
दोन मुलं आहेत.
बर. मुलं काय करतात?
एक बिझनेसमॅन आहे हुबळीला आणि एक मिलिटरी रिटायर आहे, फौजी आहे तो, आणि तो सरपंच होता गावात, विठ्ठल विठ्ठल दादासाहेब पाटील.
हम्म. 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 आबा, पोरांना पैलवान करावं असं वाटलं नाही का तुम्हाला? आपली पोरं पैलवान झाली पाहिजे असं?
त्यात ते नव्हतं, थोरलं होतं जरा बरं, पण ते गेलं.
पोरांना नाद नव्हता पैलवानकीचा.
दुकानला गेलं ते गरिबी लय घरची, आण खाया नव्हतं.
बर बर बर.
अं, तुम्ही सगळे आबांच्या कुटुंबातले आहे.
हम्म.
आबा ज्या तालमीत व्यायाम करत होते ती तालीम गावातलीच, आणि त्यांची वस्ताद कोण होती त्यावेळी?
गावात येतो आम्ही. भगवान उपाळे.
भगवान उपाळे. ते आता आहेत नसते.
उपाळे.
नाही.
हा, आहेत नाही ते आता.
अं, त्यांच्या जवळ घडलेले आणखी पैलवान आबांच्या बरोबरचे कोण?
भरपूर आहे तसं काय.
हीच घे आता इस्माल पैलवान,
हम्म.
हम्म.
हा.
आत्माराम पाटील, शि- श्रीकांत श्रीकांत किल्लेदार.
हम्म. ते सगळे त्यांच्या जवळ घडलेले पैलवान. तुम्हाला असं वाटतंय का की बाबा आबा जर चांगल्या तालमीत अं, कुस्ती करत असते, अगदी गंगावेश तालमीमध्ये वगैरे, तर
मराठी ठेवल्यावर मराठी केस होत होतं त्या तालमीत.
झालं असतं?
होय, खरं आमची परिस्थिती नसल्यामुळे आम्हाला इथनं गाव घरात घरात बाहेर जायला नाही.
हम्म, हम्म.
रोज लोकांचं काम करून खायचं म्हणजे कशाला टाइम आपल्याला मिळते.
बरोबर. अं, एखाद्या पैलवानाचा डाव सुद्धा तसा फेमस असतो एखादा, आणि
हाय.
पाय धरला की मुळेच बांधायचं.
हा.
हा, त्या डावावर पैलवानाची ओळख असते. आबा, तुमचा आवडता डाव कुठला होता?
मोळी.
मुळे डाव लावला की पुढचा आसमानच.
लावला की ना पाय धरला का सोडला नाही पाडल्याशिवाय.
हा, किती किती मिनिटात कुस्ती करत होता आबा तुम्ही?
आता मिनिटात पाय गावला का ते मोळीत लगेच एक पाच मिनिटाच्या आत लगेच.
म्हणजे आबांचा मुळी डाव काय, मुळी तुम्ही स्वतः कुस्ती केलेली आहे, मुळी डाव म्हणजे काय आहे ते?
मोळी डाव म्हणजे कासरा जर असून घेतला तर कासऱ्यानं पाय बांधतो तर त्यातनं सुटते आली, कारण मोळीतून पाय सुटत नाही अजिबात. ते पोरा पडला तर पाय एक, नाही तर त्याने गुडघ्यातून पाय तर निघाला पाहिजे, बघला मोर्चाला बंद होत, चालायला बंद होतो तो.
बर. हा. हम्म.
एवढी कंडिशन बेकार होती आमच्या पैलवानाची. असे पैलवान आहे.
म्हणजे असा असा डाव मुळी डाव लावत होते आबा.
होय होय. आणि तेच नव्ह, आमच्या आज्या पंचायती डाव आहे घरात.
हम्म, हम्म, हम्म. तुमचे वडील पण होते?
हो हो.
आमचे वडील पैलवान, त्यांचे वडील पैलवान, आमचं चुलत भाऊ, आमचे वडील पैलवान, त्यांचे वडील पैलवान, आमचा आजा पैलवान, आज्याचा पंजा पैलवान. आम्हाला ती सांगते ती.
म्हणजे कुस्तीचा वारसा आहे तुमच्या घरात.
प- पहिल्याच वारसा आहे, अजून आहे, आज ताक आहे.
हम्म, हम्म.
अजून त्याचा नातू एक पैलवान आहे, म्हणजे तुला भाव भावाचा नातू आहे त्यांच्या.
बरं बरं बरं.
आबा स्वतः कुठे गावात भरवत होतं आणि ह्यांचा मुलगा पैसे सगळं खर्च एकटा म्हणला फड भरतो, एकटा भरवायला तयारी भरवतो असं म्हणत होतो आम्ही.
हम्म. मुलगा.
हम्म.
हम्म, हम्म.
जनार्दन पाटील.
आता आता घरची परिस्थिती बरी आहे पूर्वीपेक्षा.
आता आता बरं आहे.
दोन दोन लाख शेवट कुस्ती एक नंबर असते आमच्या
शेवटलं होतं.
हम्म.
गावात, ती कायम कुस्तींचीच आहे. जनार्दन दादासो पाटील दहा वर्ष झाला आता कायम कुस्ती आहे यात्रेला.
यात्रेला कुस्ती भरतोय ना? बरोबर. तेव्हा प्रेक्षको आपल्यासोबत होते हातनूर गावचे दादू पैलवान. अगदी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे वाघ कधीच वयस्कर होत नाही, तो शिकारीला निघाला तरी अखंड जंगलामध्ये स्मशान शांतता पसरलेली असते. आणि मुलाखतीमध्ये अजून सुद्धा दादू पैलवान यांचा खणखणीत आवाज ऐकल्यानंतर आपणाला त्याची प्रचिती आली असेल. सध्या ते आजारी आहेत, पंच्याऐंशी इतकं वय आहे त्यांचं, सध्या अंथरुणाला खिळून आहे ते, पण तरीही त्यांचा उत्साह, त्यांचा आत्मविश्वास किंवा त्यांची जी पैलवानाची जी रग असते ती अजून सुद्धा त्यांच्या भाषेत जाणवते, ते अजूनही तसूभर सुद्धा कमी झालेली नाही. त्यामुळे असं म्हटलं जातं की हम यदि अपना लक्ष्य प्राप्त करने के लिए हमारा तन मन और धन लगा देते हैं तो सच कहता हूं दोस्तों, हमारे जन्म कुंडली के सितारे भी अपनी जगह बदल देते, देते हैं. आणि ही ताकद किंवा हे सामर्थ्य निश्चितपणे दादू पैलवान यांच्या बाबतीमध्ये आपल्याला बघायला मिळतं. त्यांचे दोन्ही बंधू आपल्या मुलाखतीमध्ये आपल्या सोबत होते, त्यांनीही त्यांच्याबद्दलचे काही किस्से सांगितले. त्यांचे चुलत बंधू या ठिकाणी आहेत, त्यांनी स्वतः कुस्त्या केलेल्या आहेत. कुस्तीचा वारसा त्यांना पिढीजात या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. घरामध्ये खायची वांदी असताना सुद्धा किंवा पोट खपाटीला जाण्याची परिस्थिती असताना सुद्धा शेतामध्ये रोजगार करून नव्वद नव्वद शंभर शंभर किलोमीटर सायकलवरचा प्रवास करून दादू पैलवान यांनी कुस्त्या केल्या. अगदी अनेक नामांकित पैलवानांची नावं आपल्याला या मुलाखतीमध्ये खरं तर ऐकायला मिळाली असतील, पण आपल्या इथंच जे बोरगाव गाव आहे त्या बोरगावचे आबा पैलवान किंवा त्यांचे भाऊ निवास पैलवान यांना देखील त्यांनी चितपट केलेलं होतं असं सध्या त्यांचे कुटुंबीय सांगतायत. जे महाराष्ट्र केसरी झाले, उपमहाराष्ट्र केसरी, अगदी आंतरराष्ट्रीय स्तरावरती जे खेळले त्यांना सुद्धा दादू पैलवान यांनी आसमान दाखवलेलं होतं. तेव्हा मंडळी, निश्चितपणे तासगाव तालुक्यासाठी ही बाब भूषणावह आहे. आपणाला ही आजची मुलाखत कशी वाटली, मी आवडली असेल तर लाईक करा असं निश्चितपणे म्हणणार नाही. या पैलवानासाठी एक लाईक, या पैलवानासाठी एक सबस्क्राईब आणि या पैलवानासाठी एक कमेंट मात्र निश्चितपणे बनतेच. ती कमेंट आपण करावी आणि सडेतोड मराठी न्यूजला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.